नमस्कार माऊलींनो, मी Vivek Dattavilas More, field agronomics, Aamhi Balaji foundation, Maharashtra राज्य. सध्या आपण या व्हिडिओमध्ये पाहूया कपाशीमध्ये पहिली फवारणी कोणती घ्यायची आहे. तर माऊलींनो, आता कपाशी पेरून कमीत कमी आपल्याला 20 ते 25 दिवस झालेले आहे, काही काही शेतकऱ्याला जास्त दिवस झालेले आहे, पण पहिली फवारणी घेणे खूप महत्त्वाचं आहे. माऊलींनो, कपाशीची योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे, कारण याच काळात पिकाची वाढ जोमदार होते आणि वेगवेगळ्या किडीचा प्रादुर्भाव सुरू होण्याची शक्यता असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशीच्या पहिल्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती पाहूया, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा अशी विनंती करतो. पहिली फवारणी का महत्त्वाची आहे? तर माऊलींनो, या अवस्थेत कपाशीला आवश्यक पोषक तत्वाची गरज असते आणि सोबतच तुडतुडा, मावा यांसारख्या रसशोषक किडीचा अटॅक सुरू असतो. म्हणून या फवारणीमध्ये कीटकनाशकासोबत पोषक व्यवस्थापनाचीही विचार करणे आपल्याला आवश्यकता आहे. चला तर मग माऊलींनो, आपण बघूया पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला कोणते औषध घ्यायचे आहे. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे सिजेंटा कंपनीचा अलिका किंवा इंडिकेम कंपनीचा अकिरा. यामध्ये जो घटक आहे थायमेक्टोझॉन प्लस लॅम्बडा सावित्रीन आहे. याच्यामध्ये तुमचा मावा, तुडतुडा आणि लहान अळ्या प्रभावशाली चांगल्या पद्धतीने नियंत्रणात होतात. त्यानंतर माऊलींनो आपल्याला घ्यायचा आहे जीवायुष, मल्टीप्लेक्स कंपनी जीवायुष. याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड आणि फुलविक ऍसिड आहे. याचे हे मारल्यानंतर तुमच्या कपाशीमध्ये वाढ आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ चांगली जोमाने होते. आणि 3 नंबरवर घ्यायचं आहे आपल्याला विद्राव्य खत 19-19-19, ज्यामध्ये नत्र, स्फुरद, पाला सारखे घटक आहे. त्यानंतर फवारणी करत असताना आता आपण भरपूर ठिकाणी पाहतो का भरपूर ठिकाणी सध्या टेम्परेचरचं प्रमाण सगळ्यात जास्त झालेलं आहे, ऊन सगळ्यात जास्त तापून राहिलेले आहे. माऊलींनो, फवारणी घेत असताना एक तर आपल्याला सकाळी फवारणी घ्यायची आहे किंवा संध्याकाळच्या पहिली फवारणी घ्यायची आहे. उन्हामध्ये फवारणी करणं टाळा, कारण झाडं कपाशीचे झाडं एकदम ट्रेसमध्ये असते, त्याच्यामुळे कितीही चांगली फवारणी केली तर आपल्याला चांगले रिझल्ट औषधाचे भेटत नाही. फवारणी करत असताना जे आपलं 15 लिटरचा पंप आहे, 15 लिटरच्या पंपाला आपल्याला 15 ते 20 मिली अकिरा किंवा अलिका घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जीवायुष 10 ग्राम घ्यायचा आहे आणि आपल्याला 15 लिटरच्या पंपाला 19-19 100 ग्राम घ्यायचा आहे. तर माऊलींनो, या सर्व घटकांना योग्य प्रमाणात पाण्यात मिसळून एकजीव करा आणि यानंतरच फवारणी करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Aamhi Balaji foundation. जय जवान, जय किसान.